सांग ना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. भावापर्यंत निरोप पोहोचला का नाही? पण तुमच्या टाळ्या काय पोहोचल्या नाही त्या भावापर्यंत. टाळ्या वाजवायच्या मंडळी, कार्यक्रमाचा आस्वाद घेत असताना फक्त तुमच्या टाळ्यांची अपेक्षा असते. टाळ्या का वाजवायच्या असतात कालच मी सांगितलंय. कुठे गेली आमची दिदी? परवा कालच फार हसली. त्यावेळी का वाजवायच्या माहितीये ना? ज्यावेळेस आपण दुसऱ्यासाठी काहीतरी दान देतो ना, त्यावेळेस आपल्याला दुसरं देत असतं. म्हणजे आपण दुसऱ्याला टाळ्या वाजवले, लोक आपल्याला टाळ्या वाजवतात. कुठलंही काम करताना प्रथम येणाऱ्याला फार मोठं प्राधान्य असतं बरं का. प्रथम येणाऱ्याला किंमत असते.
कार्यक्रम चालू व्हायच्या अगोदर बोलायचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी हर हर.
चला तर वहिनी, तुम्ही उत्स्फूर्तपणे पहिला गेम खेळण्यासाठी दाखल झालेला आहात. काय आहे गेम? काय आहे गेम? अरे बापरे, इकडे सगळ्यांना पाठ आहे का काय? आमच्या साताऱ्याकडे तळ बी माहित नाही अजून, मळ बी माहित नाही. तुमच्याकडे सगळ्यांना तळ्यात मळ्यात माहिती आहे. घ्यायचंय का मग तळ्यात मळ्यात? घेऊया का? चला घेऊया. अरे वा, उत्स्फूर्तपणे लोक म्हणतात तळ्यात मळ्यात. चला तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे कदाचित, घेऊया तळ्यात मळ्यात. रस्सीच्या पाठीमाग, रस्सीच्या पुढं आहे तळ, रस्सीच्या पाठीमाग मळ. मी तुम्हाला काय करणार? फसवणार. मी आलो तुम्हाला आउट करण्यासाठी. शक्यतो तुम्हाला आउट करण्याचंच माझं नियोजन आहे, कारण तुम्हाला सगळ्याला बक्षीस द्यायला मला घरी तरी जाऊन गेलं पाहिजे ना. ते शक्य आहे का? सगळ्यांना बक्षीस देणं शक्य आहे का? किती होते? चला असू द्या, जेवढे आले त्यांचा सगळ्यांचं अभिनंदन. पुढं आहे ते तळ, पाठीमाग आहे ते मळ. त्यासाठी वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एक एक दोन तीन. या तीन माऊली पहिल्या गेम मधून आउट झाली. या बसून अभिनंदन. छान खेळत होतात, परंतु काय करतात दुर्दैवाने माऊली तुम्ही आउट झालेत. धन्यवाद. आता झाली जागा बरं का. हा, वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जेमतेम खेळा. त्यांना सोडा की जाऊ दे की त्यांना. त्या मारत्यात ओढ्या आणि त्यांना पकडलंय.
One two three start. तळ्यात मळ्यात मळ्यात. सहज लगेच आउट झाले की. वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात तळ्यात. आ हा हा. थोडे आत या, थोडे अच्छा अच्छा. One one two three start. तळ्यात नाही, सगळे सेफ आहे सुरक्षित. मळ्यात, यस. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. Yes. One two three start. तळ्यात मळ्यात मळ्यात. एक दोन तीन. या बसून तयार. वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात बिनबाद. या बसून बॉल टाकायच्या अवधी out. बोल्डच. One two three start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. One two three start. तळ्यात तळ्यात. ओ हो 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 हो. वाचले ना, वाचले हे नाही. धन्यवाद. इकडे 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 जरा. हा जरा इकडे. हा वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात मळ्यात. म्हणून म्हणलं पलीकडे सरा. One two three start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अरे सगळेच हुशार झाले. शिंदे वहिनीने हुशार केले का काय सगळे? या इकडे इकडे या. One two three start. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. क्या हुआ? आम्ही आहोत. चला रे बराबे सरां, चला रे. असं राहतंय का? वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात. वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात तळ्यात. मी ह्यांना आउट करायला आलो तो आणि तुम्ही सापडले. आधी एक दोन तीन चार. इकडे इकडे या माऊली इथं. मला इथं इथं खेळायचंय मला. यस.
तुम्हाला नाही आउट करणार. का बरं तुम्हाला आउट करू नये? तुम्ही माझ्या ओळखीच्या म्हणून होय. उद्या त्याला बक्षीस घेऊन जाताना माई म्हणते सर तुमच्या ओळखीच्या होत्या, नेमकं त्यांना कसं बक्षीस मिळालं? मग माझ्या डोक्यात पहिल्यांदा तुम्हालाच आउट करायचं. चालेल ना? शिंदे सर लय रागानं बघतोय, कसे बघतोय बघा ना. त्यांनी मगाशी सांगितलंय जाताना जिंकून आली तरच घरी घेणार नाही तर घरी घेत नसतोय. वन टू थ्री स्टार्ट तयार. काय आहे का गरज? त्या शिंदे वहिनीला आउट करायला आलो तुम्ही बिनकामाच्या आउट झाले. घ्या बसून एकदा टाळ्या वाजवायच्यासाठी बरोबर फसल्या. इथं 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 हा वन टू थ्री स्टार्ट तळ्यात. वन टू थ्री स्टार्ट मळ्यात मळ्यात. वन टू थ्री तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. कवा उड्या मारायचा? बाजार बेळाशीचा संपला की. वन टू थ्री स्टार्ट तळ्यात. वन टू थ्री स्टार्ट मळ्यात तळ्यात. फास्ट हा हा आहे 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 नाही तुम्ही आउट, काळजी करू नका. वन टू थ्री स्टार्ट मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एक दोन तीन चार सहा. लोक आउट का होत नाही? कशामुळे लोक आउट होत नाही?
काय माहित मला.
तुम्हाला काय म्हणायचे?
कान चांगले.
कान चांगले उत्तर आहे का सगळे? कशामुळे आउट होत नाही?
हा,
कशामुळे लोक आउट होत नाही?
त्यांना कॉन्फिडन्स आहे आपण.
कॉन्फिडन्स आहे आपण जिंकणार. शिंदे मॅडम का लोक का आउट होत नाही?
ते एकाग्रतेने ऐकतायत ना तळ्यात की मळ्यात.
एकाग्रते नाही तर का आउट होत नाही? मला का करायचंय? मी आपली लकीरी थांबली आतापर्यंत, नशिबाने इथपर्यंत. मला नाही तुमचं घेणं देणं, स्पर्धा होत्या मला बक्षीस द्या, बरोबर का नाही? तुम्ही जिंकणार आहे, काळजी करू नका. का लोक आउट होत नाही?
त्यांनी कान देऊन पूर्णपणे ऐकतात ना.
हा
कान देऊन पूर्णपणे ऐकतात.
वा हा, कसं बक्षीस जिंकायचं हे सगळे कान देऊन व्यवस्थित ऐकताय. आणि तुम्ही काय सांगताय त्यांना?
काय नाही,
काहीतरी म्हणले की तुम्ही आता त्यांना व्यवस्थित खेळा ग, आपण सगळे जिंकणार आहे, अजिबात कुणी आउट पाहिजे नाही, असंच ना? चला चला. वन टू थ्री स्टार्ट मळ्यात. वन टू थ्री स्टार्ट तळ्यात तळ्यात. वन टू थ्री स्टार्ट मळ्यात तळ्यात. उडी मारा की माऊली, असं नाही. या या माऊलीला पार्सलिटी करायला लागले. गर्दीत खोटा पैसा तिकडं काय का चालू ना, तळ्यात म्हटलं तरी असं आणि मळ्यात म्हटलं तरी असं. आणि तरी तिकडं सरांचं लक्ष नाही, एवढंच बघून नुसती गडबड करून मोकळ. उडी मारायची उडी. वजन कमी झालं तरी चालेल, तुम्ही माझ्या बहिणीसारखा आहे, तुम्ही माझ्या हा, बहिणीला म्हणायचं लाज वाटत नाही, राग धरायचा नाही. बहिणीने तर अजिबात राग धरायचा नाही, नाहीतर जाताना म्हणार हे कुठं त्या साबळे सराची गाडी, मला मागा लय माझ्यावर टॉन्ट मारत होते. असं नाही माऊली, सगळे माझ्या बहिणीसारखे आहात, व्यवस्थित खेळा, मात्र कुणी राग धरायचा नाही. यस, तुम्ही तयार? तुम्ही मला कार्यक्रमाला आल्यापासून मला असं भीती वाटायला लागली, एवढ्या दीर्घगंभीर झाले जणू काय मी ह्यांचं काय देणंच लागतोय आहे का नाही? असं बघताय का नाही तुम्ही? मागं मी घाबरलो तर मला असं काय वाटलं, माझी यांची जुनी ओळख आहे, आमची यांची काय भांडण जुनी झालेत का काय, असं ती त्यांनी मगापासून टकलावले. मला काय का माईंच्याकडे बघताय रागाने? तुम्ही माईंच्याकडे किती रागानं बघितलं ना, माईचा चेहराच असा आहे का नाही तेजस्वी, कोणालाच काय अगदी रागानं आलेला माणूस सुद्धा माई अगदी बरोबर त्याला आकर्षित करतात. किती रागाने होते, किती कसलाही असू दे, त्यांच्याकडे जादूच आहे त्यांच्या चेहऱ्याची. माईंच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. का टाळ्या माहित आहे का तुम्हाला? आई या शब्दानंतर दुसरा शब्द कुठला? माई या शब्दाची ताकद सिंधुताई सपकाळांनी संपूर्ण विश्वाला माहिती करून दिली. आणि आज आमच्या माई सुद्धा तेच करतात बरं का. त्यांच्या आईंचा समाजकारणाचा वारसा, त्यांच्या सासूबाईंचा समाजकारणाचा वारसा ते आपल्या खांद्यावरती समर्थपणे पेलतायत. माई, भैरवनाथाच्या आशीर्वादाने हे समाजकार्याचं अखंडपणे कार्य तुम्हाला करायचे आहे. एकदा माईंच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि माई, तुम्ही घाबरू नका बरं का. या बेळा शिखर आज अर्धाच ट्रायल आहे, हा काय ट्रेलर आहे, ट्रेलर अर्धीच लोक आहेत, याच्यात दुप्पट तिप्पट महिला तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत. हे आम्हाला जर ऐनवेळचं नियोजन समजलं आहे ना, त्यामुळं आज उपस्थिती थोडीशी कमी आहे, पण तुम्ही काळजी करू नका. तुम्ही एक पाऊल पुढे टाका, हजारो पावलं आम्ही तुमच्या बरोबर येणार. येणार ना माईंच्या बरोबर? एकदा जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या अशा नाही मला पाहिजेत बरं का, टाळ्या दोन्ही हात वरती करून पाहिजेत. हा, आमच्या फोटोवाल्या दादाला, फोटोवाल्या दादाला हे चित्र टिपायचे आहे आणि हे चित्र कोणापर्यंत द्यायचे? माझे महागुरु आदरणीय आद्याजी बांदेकर सरांच्या पर्यंत हे चित्र जायचे. पुन्हा एकदा हात वरती करून माईंच्या आपण सपोर्ट करतायत ना, एकदा हात वरती करून माईंना टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊयात. अभिनंदन पाटील परिवार, अभिनंदन. हे प्रेम कुणाला मिळत नाही माई, आई हे प्रेम नाही कुणाला मिळत. प्रत्येकाच्या नशिबाचा भाग असतो आणि खरं अर्थानं प्रत्येकाच्या कर्तृत्वाचा भाग असतो. अभिनंदन आहे तुमच्या पाटील परिवाराचं. वन टू थ्री स्टार्ट टाळ्या, वन टू थ्री स्टार्ट टाळ्या. त्या माईच्या टाळ्या वाजवण्याच्या नादात माझ्या ध्यानातच गेलं तळ कुठं आणि मळ कुठं. म्हणून म्हणलं होतं त्या मगाशी त्या दोघींना सांगत होत्या, ए आपण चौघीने आहोत नाही होयात बरं का. तसंच असतं, ज्याला वाटतं ना माझी माझी नाही गॅरंटी. माऊली माझ्या बहिणीसारखं आहे बरं का. तुम्ही राग नाही धरायचा, कोणीच राग नाही धरायचा. आयुष्यामध्ये फक्त आपल्याला आनंद आनंद आणि आनंद टिपायचा आहे. पाच माऊली खेळतात, अभिनंदन आहे तुमचं. पुन्हा एकदा आपल्याला जिंकण्यासाठी खेळायचं. वन टू थ्री स्टार्ट टाळ्या. Yes, one two three start. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. अख्खा गेम होसोर या पलीकडच्या माऊलीला उडी काय मारायला येणार नाही. मला काय गणित त्यांचं कळलं नाही. गेम उडी मारण्याची आहे वहिनी, माऊली, गेम उडी मारण्याचा आहे. वन टू थ्री स्टार्ट मळ्यात. वन टू थ्री स्टार्ट तळ्यात तळ्यात गडबडल्या वहिनी, बहिणाबाई गडबडल्या बरं का. अभिनंदन, पुढच्या वर्षी भेटू. पुढच्या वर्षी बोलवलं तर महत्वाचं आहे. एक स्पर्धक अपेक्षित आहे, इकडे या. छोट्या वहिनीची जरा कमालच झाली, मगापासून अतिशय हिररीनं खेळतात, चिकाटीनं खेळतायत. बघूया शेवटचा chance. One two three start. तळ्यात. वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. One two three. हे चारही स्पर्धक पुढच्या स्पर्धेला घेऊन जाऊया आपण. लई तयार झाले. अभिनंदन. एकदा जोरदार टाळ्या वाजवा या चार स्पर्धकांच्यासाठी. चारही स्पर्धक पुढचा गेम खेळण्यासाठी गेले. चला.